सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून पावसासंदर्भात. पुण्यातील पावसाचा रेल्वेला फटका बसलाय. सकाळपासूनच पुण्यात मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यातच धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होता. या दुहेरी पावसामुळे पाण्यामुळे पुण्यामध्ये पूर आला होता आणि याचा फटका रेल्वेला बसलाय. मुंबई Pune दोन्ही बाजूच्या तीन मुख्य रेल्वे शुक्रवारी सुद्धा बंद राहणार आहेत. तर डेक्कन क्वीन, प्रगती एक्सप्रेस आणि इंटरसिटी बंद राहणार आहे. मुंबईहून Pune आणि पुण्याहून मुंबईला जाणारी रेल्वे वाहतूक यातील तीन मुख्य गाड्या या गुरुवार आणि शुक्रवारी बंद राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, पुण्यामध्ये पूर आला होता आणि याचा फटका आता रेल्वे प्रशासनाला सुद्धा बसलाय.
नक्कीच, खरं तर गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून Pune शहरासह Pune जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपलेला आहे. पूर परिस्थिती Pune शहरात निर्माण झाली होती आणि जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं, परंतु याचा फटका जो आहे तो रेल्वे सेवेला देखील बसलेला आहे. Pune मुंबईला जे प्रवासी रेल्वेने प्रवास करतात त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. प्रगती एक्सप्रेस एक एक्सप्रेस, डेक्कन एक्सप्रेस आणि इंटरसिटी या रेल्वे गाड्या ज्या आहेत ते आज आणि उद्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. खरं तर प्रवाशांच्या सोयीसाठीच आणि प्रवाशांच्या काळजीपोटीच ह्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पावसाचा अंदाज घेऊन त्या गाड्या चालू होतील की नाही हे पाहावं लागेल, परंतु आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे की आज आणि उद्या या तीन रेल्वे गाड्या ज्या आहेत ते बंद असणार आहेत.
जी
जगदीश.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.